दोडामार्ग तालुक्यातील तिराळी पंचक्रोशीत हत्ती हटाव मोहीम आणि त्या संबंधात इतर उपाययोजना यासाठी दोडामार्गचं शिष्टमंडळ कर्नाटकात आलेलं आहे. या ठिकाणी कर्नाटकातील विविध जिल्ह्यात फिरताना कशा प्रकारे उपाययोजना या ठिकाणी केलेल्या आहेत याचीसुद्धा पाहणी झालेली आहे. आपल्यासोबत प्रवीण गवस आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की काय वाटतंय, शासन या ठिकाणी हत्ती हटाव मोहीम राबवणारच आहे, मात्र त्या धर्तीवरती इतर उपाययोजना ज्या केल्या जात आहेत किंवा तुम्ही सकाळपासून आज कर्नाटकात या ठिकाणी या सगळ्या उपाययोजना बघतात, याबद्दल आपण काय सांगाल, आपल्याला काय वाटतंय?
आमची प्रमुख मागणी होती दोडामार्ग तालुक्यातील हत्ती हटाव, हत्ती पकड मोहीम राबवणे आणि हत्ती पुन्हा दोडामार्ग तालुक्यामध्ये कुठल्याही गावामध्ये येणार नाहीत याच याच्यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे. त्यासाठी या ठिकाणी आता हसनमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहताय बऱ्याच ठिकाणी पूर्णपणे जवळजवळ तीस किलोमीटर लांबीचं रेल्वे रुळाचं ट्रॅकिंगचं या ठिकाणी कंपाऊंड घालण्यात आलेलं आहे. आणि ते वनकर्मचाऱ्यांचंसुद्धा अशा प्रकारचं मत आहे की ही जी त्यांनी उपाययोजना केलेली आहे ती नव्याण्णव पक टक्के त्या ठिकाणी यशस्वी झालेली दिसत आहे असं त्यांचं मत आहे. आणि जवळजवळ एकदा ती उपाययोजना केल्यानंतर त्याचं लाईफ जवळजवळ चा चाळीस ते पंचेचाळीस वर्ष एवढं आहे, पण एकदाच खर्च होणार पण कायमस्वरूपी हा प्रश्न निकाली लागणार असं त्यांचं मत आहे. त्यामुळे शासनाने ही योजना, ही उपाययोजना जी आहे ती राबवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर हत्ती पकड मोहीमसुद्धा राबवणं गरजेचं आहे. या ठिकाणी दोन जिल्हे या ठिकाणी जोडणारा जो भाग आहे त्या भागामध्ये जवळजवळ तीस किलोमीटर लांबीची त्यांनी ही रेल्वे रुळाची ही कंपाऊंड घातलेली आहे.
एकूण सकाळपासून पाहत आहे आपण ज्या उपाययोजना या ठिकाणी बघितलेल्या आहेत किंवा सकाळी आपल्याला या ठिकाणी हत्ती पकड मोहिमेसंदर्भात सुद्धा मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं, याशी याच्या याच्यामुळे आपलं या ठिकाणी समाधान झालेलं आहे काय?
हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात ज्या त्यांनी नव यांनी जे सांग डी एफ ओनी जे सांगितलेलं आहे ते निश्चित स्वरूपामध्ये आपल्या भागामध्ये हत्ती पकड मोहीम राबवली जाऊ शकते अशा प्रकारचं त्यांचं मत आहे. आणि प्रतिबंधक उपाययोजना जी आहे त्या प्रतिबंधक उपाययोजना काय काय करता येतील या संदर्भातली माहिती नाही. हँगिंग सोलर फेन्सिंग असेल, साधं फेन्सिंग असेल, ह्या आपल्याला सगळ्या उपाययोजना त्यांनी केलेल्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय की ही जी आता एक कंपाऊंड जे घातलेलं आहे हेच त्यासाठी आपल्याला प्रतिबंधक उपाययोजना म्हणून योग्य ठरेल. इतर ज्या योजना आहेत त्या कुचकामी ठरलेल्या आहेत. आपल्या भागातसुद्धा अशा प्रकारच्या हँजी हँगिंग सोलर फेन्सिंग असतील, हत्ती प्रतिबंधक चर असतील, अशा प्रकारच्या उपाययोजना त्या ठिकाणी राबवल्या गेल्या, परंतु त्या सगळ्या निष्फळ ठरलेल्या आहेत.
एकूण पाहता महाराष्ट्र शासन आणि कर्नाटक शासन, कर्नाटक शासनाने हत्ती हटाव किंवा हत्ती प्रतिबंधक अनेक या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत, तर महाराष्ट्र शासन कुठेतरी कमी पडतंय किंवा ते ज्या उप उपाययोजना या ठिकाणी राबवतंय त्या तोकड्या पडतात असं तुम्हाला वाटतंय काय?
निश्चितच आज आम्ही या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आमचा हत्ती अभ्यास दौरा या ठिकाणी आला, परंतु ह्या सगळ्या उपाययोजना आहेत ह्या त्यांनी वनविभागाने स्वतः येऊन येऊन या ठिकाणी व्हेरीफाय करणं याच्या अगोदर गरजेचं, कारण जवळजवळ बावीस वर्षे आपल्याकडे दोडामार्ग तालुक्यामध्ये हत्ती आहेत.
वनविभागाने या सगळ्या उपाययोजनांची माहिती घेऊन शासनाला त्या ठिकाणी सादर करणं गरजेचं होतं आणि ह्या उपाययोजना करणं बंधनकारक होतं, परंतु त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या अशा उपाययोजनांचा प्रस्ताव शासन स्तरावरती पोचलेला नसेल कदाचित. हत्ती पकड मोहिमेबाबत तर कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव शासन स्तरापर्यंत पोचलेला नाही, त्यामुळे हत्ती पकड मोहीम राबवली गेली नाही. वेळोवेळी फक्त आपल्याला या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेमुळे आपण कुठल्याही प्रकारची हत्ती पकड मोहीम राबवू शकत नाही अशा प्रकारचा संदेश लोकात पसरवला गेला होता. मात्र कर्नाटकमध्ये या ठिकाणी खानापूरमध्ये आज आपण पाहतोय की आतासुद्धा या ठिकाणी हत्ती पकड मोहीम चालू आहे. आपण ज्यावेळी पोचलो या ठिकाणी त्यावेळी त्यांच्या सगळ्या एक कॅम्प त्या ठिकाणी लागलेला आहे आणि त्यामध्ये हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भातली सर्व यंत्रणा त्या ठिकाणी उपलब्ध होती. अशाच प्रकारची यंत्रणा आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये त्या शासनाने वि दुसऱ्या राज्यातून मागवून घ्यावी आणि ती उपाययोजना किंवा हत्ती पकड मोहीम जी आहे ती राबवावी अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
हे होते प्रवीण गवस. पाहू शकताय की हत्ती पकड मोहीम राबवणं गरजेचं तर आहेच, त्याचबरोबर इतर उपाययोजना किंवा ते हत्ती परत येणार नाहीत यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आतापर्यंत महाराष्ट्र वन विभाग किंवा दोडामार्ग तालुक्यातील वन विभाग नक्की काय करत होतं, अशा प्रकारच्या उपाययोजना मागच्या बावीस वर्षात का झाल्या नाहीत, हा प्रश्न मात्र या ठिकाणी अनुत्तरितच राहतोय. मात्र यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं अतोनात नुकसान हे कुठेतरी शेतकऱ्यांसाठी मारक ठरतंय. शेतकरी शेतकऱ्यांचा बळी या ठिकाणी हत्तींच्या स्वरूपात जावा काय, असा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थित राहतोय. उपसंपादक आपा राणेसह मी Pramod Gawas, district Sindhudurg news, Karnataka.